एकीकडे बीडीडी चाळ येथील पोलिसांना हक्काचे घर अल्पदरात मिळत आहे, तर याच धर्तीवर आता लोहमार्ग पोलिसांच्या कुटुंबाने देखील लोहमार्ग वसाहतीचे पुनर्निर्माण करून येथे अल्पदरात लोहमार्ग पोलिसांना घर देण्याची मागणी केली आहे. घाटकोपर येथील वसाहतीमध्ये राहणाऱ्या पोलीस पत्नींनी यासाठी एकत्र येत वसाहतीच्या प्रवेशद्वाराजवळ निदर्शने केली. मुख्यमंत्री, गृहमंत्री तसेच सर्व संबंधितांना याबाबत पत्रव्यवहार केला आहे, मात्र दखल घेतली जात नाही.
नमस्कार, मी सुशील विठ्ठल जंगम, महाराष्ट्र पोलीस बॉय संघटनेमध्ये पोलीस बॉईमध्ये आहे. आमची इथे घाटकोपरमध्ये रेल्वे पोलीस वसाहतमध्ये हक्काची घरं होण्यासाठी आम्ही जवळजवळ दहा ते पंधरा वर्ष आम्ही पाठपुरावा करत आहे. आज घाटकोपरमध्ये रेल्वे पोलीस वसाहत पुनर्वसनासाठी चालली असं आम्ही ऐकतोय, पण त्याच्यामध्ये आमचंही मालकी हक्काची घरं कुठेतरी व्हावी. आज सरकारला एकच नम्र विनंती आहे, जर पोलीस वसाहतीमध्ये पुनर्वसन होत असेल तर इथे सात ते आठ हजार घराच्या वरती होऊ शकतात. आमचा रेल्वे पोलीस वसाहतीचा स्टाफ जवळजवळ आमचा तीन ते साडेतीन हजार स्टाफ आहे. आमचं स्वतः commissioner office, D G office हे सगळे भाडेतत्वावर दिलं जातं. ते भाडेतत्वावर देण्याच्या पलीकडे ते आमची अशी मागणी आहे का तेच समजा इथे अधिकाऱ्यांच्या इथे ऑफिसेस झाले किंवा ते सोडून झाले, ते सोडून बारा ते तेरा हजार घर होत असेल तर आमचे हजार घरं कुठेतरी पोलिसांच्या मालकी हक्काच्या घरासाठी बी डी डी वरळीच्या धर्तीवर आपण इथे बसू शकतात. आजूबाजूला बघितलं तर पोलीस वसाहतीच्या जागेवरच अनधिकृत बांधकाम होत अडीच ते तीन एकरमध्ये झोपडपट्ट्या घुसलेल्या आहेत. आज तुम्हीच त्यांना पुनर्वसन म्हणून फुकट घरं देणार आहे. त्या आम्हाला फुकट न मागता आम्ही काय सांगतोय, बी डी डी आणि वरळीच्या धर्तीवरती आम्हाला घरं देण्यात यावी. आमचं एकच म्हणणं आहे, जर इथे सोळा आणि सतरा हजार घराचं इथे पुनर्वसन होऊ शकतं तर कुठेतरी आमच्या पोलीस पत्नीचा आमचा एक थोडासा आधार आहे. मुंबईमध्ये घर होण्याचं स्वप्न हे आपण पूर्ण करावं यासाठी आमची नम्र विनंती. धन्यवाद.